तर काल होती मकर संक्रांत. आता मी तर ह्यावेळी काही पुरणपोळी केली नव्हती, पण घरातली जी आपली बरीचशी कामं आहेत ती करून घेतली. आल्यावरती फक्त उपवास सोडता येईल, त्यामुळे सगळंच आवरून घेतलं होतं. इथे सुगडेसुद्धा रेडी केले. 5 सुगडे मी तुळशीसाठी आणि 5 मला मंदिरांमध्ये घेऊन जाण्यासाठी, असं सगळं रेडी केलं आणि मग मी आले होते पार्लरमध्ये. मागच्या वेळी तर मी पार्लरमध्ये येताना दक्षूला माझ्यासोबतच घेऊन आले होते, पण आज ना पूर्ण दिवसभर दक्षू यांच्याकडेच होता, त्यामुळे मी तर छान छान अशी रेडी झाले होते. त्या संक्रांतीला इतक्या सुंदर साडीचं गिफ्ट तर मला मिळालंच, पण एवढे सारे गजरे यांनी आणले होते, त्यामुळे मग हेअरस्टाईल सुद्धा छान अशी केली होती. बाकी सगळ्यांनी ह्या लुकमध्ये मी कशी दिसते ना मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आता ह्या वर्षी ववसायचं तर 3च्या नंतर होतं, त्यामुळे मला फोटोज व्हिडिओज काढायला खूप वेळ भेटला. मग आम्ही सगळे मिळून आलो होतो मंदिरामध्ये ववसण्यासाठी. तर आमच्या गावामध्ये 5 मंदिर आहेत, पाचही मंदिरांमध्ये जाऊन ना सगळीकडे असं ववसायचं असतं. सगळ्या गावातल्या मळ्यातल्या सगळ्या बायका येतात आणि इतकं छान वाटतं. खरं तर अशा सणांची मजा ना गावाकडची ही वेगळीच असते, कारण वटपौर्णिमा आणि संक्रांत ह्या दोन सणांना ना सगळीकडच्या बायका आमच्या गावाच्या मंदिरांमध्ये येतात आणि अशा सणांमुळेच ना सगळ्यांच्या गाठी भेटी होतात. तसे मला तर खूप लोक ओळखतात व्हिडिओमुळे, पण मीच बाकीच्या लोकांना ओळखत नाही, कधीतरी असं होऊन जातं की आमचं तरी ते हळदी कुंकू चालू होतं आणि लहान लेकरांची एक वेगळीच मज्जा असते, म्हणजे त्यातले जे खायचे पदार्थ असतात ना मग ते त्यांना घ्यायचे असतात. मग सगळं ववसून वगैरे झालं, मस्त फोटोज व्हिडिओज काढले. बाकी तुमच्यासारख्या सगळ्या गोड माणसांमुळेच आज माझी एवढी ओळख झाली आहे. त्यानंतर मी एका ठिकाणी आम्हाला बोलावलं होतं हळदी कुंकवासाठी, कारण काही जणी काय करतात की संक्रांतीच्या दिवशीच हळदी कुंकवासाठी बोलवतात आणि वाण देतात, कारण परत येणं होत नाही. त्यामुळं मग इथे एका ठिकाणी मी आले होते आणि मग तिथे सुद्धा ना मस्त हळदी कुंकू घेतलं. त्यानंतर ना घरी आले, मला पाहून तर दक्षूची अशी काहीशी रिॲक्शन होती. थोडा वेळ तर तो हसलाच नाही आणि नंतर तो हसायला लागला. त्यानंतर ना मग मी सगळा मेकअप वगैरे रिमूव्ह केला. चला मग कालचा दिवस माझा असा गेला. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत लाईक शेअर सबस्क्राईब करा. Bye bye.